Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journey With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. आमच्या कोंबड्याने ना बाग देऊन आहे ना सकाळ सकाळ शुभ सकाळ पण केलेली आहे. आता आहे ना पितरपाट चालू आहे आणि पाऊस पण पडतोय आणि घरं साफ करायचे कामं चालू झालेले आहेत. पण पावसामुळे ना आज घर साफ करीन उद्या करीन, पण वाट बघून बघून आहे ना आता जवळजवळ 2-3 दिवस राहिलेले आहेत घट बसवायला. मग आज घर साफ करायला काढलं होतं. सगळे जे भांडे कुंडे आहेत ना सगळं भांडे बाहेर नेले होते. हे डबे आहेत ना माझ्या सासूबाईंचे आहेत आणि त्यावेळेस आहेत ना असे डबे होते, जे तेलाचे डबे राहतात ना ते डबे कापून आहेत ना हे डबे केले जायचे. आणि तेच 3 डबे आहेत, आम्ही हे तिन्ही डबे आहेत ना मी ठेवलेले आहेत, त्यातच ठेवलेले आहेत. हे काही म्हणजे असे नाही का टाकून बिकून नाही दिलेले, कारण की त्यांची ही जुनी आठवण आहे की ह्या डब्यांवर आहे ना ते संसार केलेला आहे. आणि आता याच्यात आहे ना मी काय आता वापरीत नाही आहे, पण याच्यात आहे ना सामान ठेवलेलं आहे जुनंवालं. आमच्याकडे आहेत ना पहिले आहेत ना बैल होते आणि सासरेबुवा आहेत ना बैलांचे जास्त शौकीन होते, त्याच्यामुळे आहेत ना त्यांनी हे सगळं बैलांचं आहे ना म्हणजे जुने दावे भोरकड्यान त्यान हे सगळं आहे. आता हे सामान आहे ना आता ज्यावेळेस नवरात्राला आणि जत्रात घर साफ करतो ना त्यावेळेसच हे सामान निघतं. आता याला काय म्हणतात मला माहीत नाहीये, पण हे बैलांच्या ना शिंगात घालायचे आणि हे बैलांच्या आहेत ना गळ्यात आहे ना घंटी घालायचे. किती भारी वाजत आहे. हे सगळं सामान आहे ना मी ह्या डब्यामध्ये ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून आहे ना ह्या वर्षीच्या त्या वर्षीच निघतं, पण आठवण आहे जी जुनी. आणि हे बैलांचं जे सामान आहे ना सजवण्याचं हे सामान आहे ना पोळ्याच्या आधीच महिना 2 महिने आहे ना आमचे सासरे आहेत का जिथं कुठं चांगलं भेटल कोणाकडं नाही का जास्त आकर्षक आहे त्यांच्याकडून जाऊन घेऊन यायचे. आता हे सगळं सामान आहे ना याच्यात ठेवलेलं आहे. आता हे आहेत ना ज्या कवड्या राहतात ना आपल्या, ह्या कवड्यांचं गळ्यात घालायचं असावं हे मला पण एवढं काय माहीत नाही आहे, पण याचा मोठा आकार आहे म्हणजे हे गळ्यातच घालायचं असणार आहे. भरपूर सारं सामान याच्यात. खा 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 वाजत आहे. हा डबा आहे ना खालपर्यंत काढायचं पण भीती वाटते, कारण की ह्या वर्षाच्या त्या वर्षालाच काढितो, त्याच्यामुळे ना याच्यात काही इचू काटा असायचं पण भीती वाटते. आता हे ना मी असंच बाहेर नेणार आहे आणि असंच आहे ना सगळं आहे ना खाली ओतून देणार आहे, जेणेकरून जरी काही असलं तरी मग जाईल निघून.
आणि दुपारी 2 वाजले आणि पाऊस पण आला. मग घाईघाई सगळं सामान आहे ना घरात आणू आणू टाकलं. कोणतं धुतलं आहे कोणतं नाही धुतलं काहीच कळालं नाही. पण म्हटलं घरात तरी आणून टाकावं, मग जेणेकरून आहे ना वल्लं तरी नाही होणार. आणि तुम्ही घरं साफ केले का नाही महिलांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या इकडं पाऊस पडतो का काय ते पण कमेंट करा. माझे जर असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journey With Shital Gunjal. आमच्या इकडं बघा बरं किती पाऊस पडतोय आणि नवरात्राचे घरं पण साफ करता येणार आहे. चला बरं लाईक शेअर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.